नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली दोन हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर ही सात हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली तीनशे चौ चौऱ्याहत्तर क्विंटल, जास्तीत दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी जास्तीचा दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे एच फॉर लांब स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी जास्तीत दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी आवक आलेली दोनशे एकाहत्तर क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.